नमस्कार मंडळी, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वीच एक गोष्ट स्पष्ट करतो. जे दिसतंय त्यावर पूर्ण जाऊ नका आणि जे ऐकू येतंय त्याकडे दुर्लक्ष करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्क्रीनवर सतत मुंबई गोवा हायवेचा फक्त आणि फक्त खराब भाग, खड्डे आणि मातीचे पट्टे दिसतील. मी मुद्दाम तुम्हाला हाच भाग दाखवतोय, कारण घरातून निघताना आपल्याला माहिती पाहिजे की नक्की त्रास कुठे होणार आहे, कुठे गाडी हरू करायची आहे. पण व्हिडिओमध्ये जरी चित्र भयानक दिसत असलं तरी घाबरून जाऊ नका, कारण माझा व्हॉइस ओव्हर तुम्हाला दुसरी बाजू सांगणार आहे. कशेडी बोगद्याची गुड न्यूज असो किंवा पनवेल इंदापूरचा सुसाट रस्ता, कानांनी गुड न्यूज ऐका आणि डोळ्यांनी रियालिटी पहा. स्वागत आहे तुमचं सावंत फॅमिली स्टोरीजमध्ये. मी आहे शिरीष सावंत आणि आज आपण पाहणार आहोत की चौदा वर्षानंतरही हा रस्ता आपल्याला नक्की काय दाखवतोय. चला, सावधपणे प्रवास सुरू करूया. मुंबई गोवा महामार्गाबद्दल बोलताना आपण सगळे एक गोष्ट नक्की मान्य करू. हा रस्ता आपल्या सगळ्यांसाठी जीवाभावाचा आहे. कोणाला कोकणात जायचं असो, एखादं काम असो, पर्यटन असो किंवा अगदी आपले गावचे कार्यक्रम, लग्नसराई, सण समारंभ, हा महामार्ग म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि तेवढंच महत्त्वाचे म्हणजे हा महामार्ग गेली चौदा वर्ष बनतोय, थांबतोय, पुन्हा बनतोय, पण अद्याप पूर्णपणे तयार झालेला नाही. आणि ही गोष्ट आपल्याला नेहमीच जाणवते, पण सर्वात जास्त जाणवते ती लांजा ते संगमेश्वर या पट्ट्यात. कारण सध्या पूर्ण मुंबई गोवा महामार्गात काम वेगवेगळ्या ठिकाणी प्रगतीच्या विविध टप्प्यांवर आहे. पण हा मधला भाग म्हणजेच लांजा ते संगमेश्वर अजूनही पूर्ण होण्याच्या वाटेवर आहे. काही ठिकाणी चांगलं काम झालंय, काही ठिकाणी अजून काम सुरू आहे आणि काही ठिकाणी काम करणं बाकीही आहे. आज आपण जे या व्हिडिओमध्ये पाहत आहोत ते म्हणजे या रस्त्याची खरी स्थिती, आणि तीही शांत, माहितीपूर्ण आणि वस्तुनिष्ठ भाषेत. तुम्ही या व्हिडिओमध्ये जे पाहता त्या प्रत्येक मातीच्या पट्ट्यामागे, त्या प्रत्येक डायव्हर्जन मागे, त्या प्रत्येक उत्खननामागे नेमकं काय चाललंय ते मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. मुंबई गोवा महामार्गाला जेव्हा चौपदरीकरणाचा प्रकल्प दिला गेला तेव्हा सगळ्यांना वाटलं होतं की हा प्रकल्प तीन ते चार वर्षात पूर्ण होईल.
पण प्रत्यक्षात कामाला सुरुवात, टेंडर्स, पुनर्स्थापना, जमीन अधिग्रहण, पुन्हा कंत्राटदार बदलणे अशा अनेक गोष्टीमुळे हा प्रकल्प सतत मागे सरकला गेला. काही भागांमध्ये तर काम पूर्णपणे थांबलेही. त्यातच लांजा ते संगमेश्वर हा भाग डोंगराळ, वळणदार आणि तांत्रिकदृष्ट्या कठीण असल्याने या भागात काम अधिक अवघड होत गेले. त्यामुळे आज चौदा वर्ष झाली, पण हा भाग अजूनही एकशे टक्के पूर्ण झालेला नाही. खूप लोकांना प्रश्न पडतो, लांजा ते संगमेश्वर भागात काय स्थिती आहे आता सध्या रस्त्याची? जेव्हा आपण लांजाहून संगमेश्वरकडे प्रवास करतो तेव्हा रस्त्याची स्थिती एकाच वेळी दोन प्रकारची दिसते. काही किलोमीटर व्यवस्थित सपाट चांगला रस्ता, तर लगेच त्यानंतर काम सुरू असलेला मातीचा किंवा तात्पुरता पट्टा. ही स्थिती का निर्माण होते? कारण या भागात काम पॅचेसमध्ये होते. एक भाग पूर्ण झाला की पुढचा भाग सुरू होतो. पण हे सर्व प्राधान्यक्रमानुसार होत असल्यानं पूर्ण पट्टा सलग तयार झालेला नाही. लोक एक प्रश्न खूप विचारतात की हा रस्ता खरंच खराब आहे का? उत्तर आहे नाही. हा रस्ता काही लोक दाखवतात तसा तोडका, खड्डेमय, धोकादायक नाही. हा फक्त बांधकाम चालू असलेला रस्ता आहे. जिथे तुम्हाला माती दिसते तिथे मुख्य हायवे बनतोय. तोपर्यंत वाहतूक तात्पुरत्या लेनमधून वळवली जाते. त्यामुळे तो खराब रस्ता नसून तात्पुरता डायव्हर्जन असतो. आता प्रश्न येतो, तो डायव्हर्जनची संख्या जास्त का दिसते? कारण हा संपूर्ण भाग अजून पूर्णपणे चौपदरीकरणात आहे. मशिनरी, जेसीबी, रोलर, ट्रक हे सतत कामात असतात. उत्खनन सुरू असलेल्या वाहतुकीला टाळेबंदी न करता तात्पुरत्या लेनवर वळवलं जातं. म्हणून आपल्याला डायव्हर्जनचे बोर्ड सुद्धा जास्त दिसतात. ही परिस्थिती काही काळच राहील. काम पूर्ण झाल्यावर हे सर्व गायब होईल. आता पुढे आपल्याला प्रश्न पडतो तोय, कामाचा वेग आता वाढला आहे का? तर त्याचं उत्तर आहे, अलीकडच्या काही महिन्यांपासून या भागात काम जोरात सुरू झालंय. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहाल, बाजूला नवीन बांधलेली लेन, पुलाची कामं, उत्खनन पूर्ण झालेल्या कडा, रस्त्याची रुंदी वाढवलेली जागा, ह्या गोष्टी सांगतात की आता प्रकल्प वेगात पुढे जातोय. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, काही भाग पूर्णपणे स्मूथ आहेत, काही भागात मातीचे पट्टे आहेत, काही ठिकाणी फक्त मातीचा बेस आहे पण खड्डे नाहीत. काम सुरू असल्यानं धूर दिसते. डायव्हर्जन व्यवस्थित लावलेले आहेत. गाडी थोडी हलते पण धोकादायक नाही.
एकूणच हे काहीच काम न झालेले असे ठिकाण नाही. काम होतंय आणि काम दिसतंय. थोडक्यात सारांश सांगायचा झाला तर मुंबई गोवा हायवे हा चौदा वर्षांपासून बनतोय. लांजा ते संगमेश्वर हा अजून पूर्ण न झालेला भाग आहे, पण काम सुरू आहे आणि जोरात आहे. रस्ता तितका खराब नाही, फक्त मातीचे टेम्पररी पट्टे आहेत. डायव्हर्जन खूप आहेत कारण उत्खनन सुरू आहे. गाडी चालवताना थोडी काळजी जी आवश्यक आहे. हा भाग पूर्ण झाला की आता जे आपल्याला मुंबई टू गोवा जायला नऊ ते दहा तास लागतात, तेच सात ते आठ तासात आपण जाऊ शकू.
आता आपण लांजा आणि संगमेश्वरच्या थोडे मागे वळूया.
आणि त्या ठिकाणाबद्दल बोलूया ज्यानं कोकणच्या प्रवासात क्रांती घडवली आहे, तो म्हणजे कशेडी बोगदा. मित्रांनो, सर्वात आनंदाची बातमी ही आहे की आता कशेडी बोगदा पूर्णपणे वाहतुकीसाठी सुरू झालाय. तुम्हाला आठवत असेल, जुन्या कशेडी घाटात अवजड वाहनांच्या मागे लागलेली रांग, ती तीव्र वळणे आणि होणारी वाहतूक कोंडी. पण आता ते चित्र इतिहास जमा झालंय. हा बोगदा पूर्ण क्षमतेनं सुरू झाल्यामुळे आपला घाटातला अर्ध्या पाऊण तासाचा वेळ वाचलाय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षितता वाढली आहे. बोगद्यातून गाडी चालवताना जो अनुभव येतोय तो पाहून नक्कीच वाटतं की कोकण आता बदलतोय. आता आपण येऊया प्रवासाच्या सुरुवातीच्या टप्प्यावर, म्हणजेच पनवेल ते इंदापूर. बऱ्याच लोकांना अजूनही वाटतं की या भागात खूप काम बाकी आहे किंवा रस्ता खराब आहे. पण मित्रांनो, वास्तव वेगळं आहे. पनवेल ते इंदापूर हा संपूर्ण पट्टा आता जवळपास पूर्ण झालाय. रस्ता अतिशय उत्तम दर्जाचा बनलाय आणि गाडी चालवताना तुम्हाला एक स्मूथ अनुभव नक्कीच येईल. पूर्वी जे पेण किंवा वडखळ नाक्यावर तासनतास ट्रॅफिक लागायचं, तो त्रास आता जवळपास संपलाय. फक्त या संपूर्ण पट्ट्यात तीनच ठिकाणी कामं थोडी बाकी आहेत आणि ती म्हणजे नागोठणे, कोलाड आणि लोणेरे येथील पूल. हे तीन पूल सोडले तर तुम्हाला कोठेही ब्रेक लावण्याची गरज पडणार नाही. पुलांचं कामही अंतिम टप्प्यात आहे आणि तिथे डायव्हर्जन व्यवस्थित दिलेले आहेत. त्यामुळे पनवेल ते इंदापूर हा प्रवास आता पूर्वीसारखा डोकेदुखी राहिलेला नाही, तर तो आता खऱ्या अर्थानं हायवे झालाय.
जसं जसे आपण दक्षिणेकडे जातो,
राजापूर ओलांडून सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रवेश करतो, तिथे तर हा हायवे परदेशातील रस्त्यांशी स्पर्धा करेल असा झाला आहे.
सिंधुदुर्गात नव्वद टक्क्याहून अधिक काम पूर्ण आहे. सिमेंटचा गुळगुळीत रस्ता, दोन्ही बाजूला रिफ्लेक्टर्स आणि कोकणचा निसर्ग. हा प्रवास सुखाचा होतो. जेव्हा लांजा संगमेश्वर आणि ते तीन पुलांचं काम पूर्ण होईल, तेव्हा मुंबई ते गोवा किंवा सावंतवाडी हा प्रवास आपण फक्त सहा ते सात तासात करू शकू. विचार करा, याचा किती मोठा फायदा आपल्या कोकणाला होणार आहे. एक, पर्यटन. विकेंडला जे लोक पुण्या मुंबईच्या जवळ जातात ते सहज रत्नागिरी सिंधुदुर्गला येऊ शकतील. दोन, कोकणचा मेवा. आपला हापूस आंबा, काजू आणि मासळी वेळेत मुंबईच्या मार्केटला पोचेल, ज्यांना शेतकरी येतील. हा व्हिडिओ संपवण्यापूर्वी सध्या या हायवेवरून प्रवास करणाऱ्या माझ्या चालक मित्रांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. पनवेल ते इंदापूर रस्ता खूप छान झालाय, त्यामुळे तिथे गाडीचा वेग वाढण्याची शक्यता असते. पण नागोठणे, कोलाड आणि लोणेरे या तीन ठिकाणी पुलांचं काम सुरू असल्याने अचानक डायव्हर्जन येतात, त्यामुळे वेगावर नियंत्रण ठेवा. लांजा संगमेश्वर पट्ट्यात अजूनही रात्रीचा प्रवास शक्यतो टाळा किंवा खूप सावधगिरीनं करा, कारण तिथे अजूनही काम जोरात सुरू आहे.
निसर्गाचा आनंद घेत सुरक्षित वेगाने गाडी चालवा.
आपला जीव आपल्या घरी वाट पाहणाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा आहे. रस्त्याची माहिती तर झाली, आता वळूया सर्वात महत्त्वाच्या विषयाकडे, तो म्हणजे पोटाची खळगी. मुंबई गोवा हायवे म्हणजे खवय्यांसाठी पर्वणीच असायची, पण रस्ता रुंदीकरणात अनेक जुनी आणि प्रसिद्ध हॉटेल्स तोडली गेली. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडतो की आता जेवायला थांबायचं कुठे? चिंता नको, कारण आता नवीन आणि उत्तम फूड मॉल्स उभे राहत आहेत. एक, पनवेल ते वडखळ. जर तुम्ही सकाळी लवकर निघालात तर नाश्त्यासाठी वडखळ नाक्यावर किंवा कर्नाळा अभयारण्याच्या आसपास उत्तम मिसळ आणि वडापाव मिळतो. दत्ता स्नॅक्स सारखी ठिकाणे आता हायवेला लागूनच आहेत. दोन, माणगाव आणि महाड. दुपारच्या जेवणासाठी माणगाव हे एक उत्तम ठिकाण बनलंय. इथे फॅमिलीसाठी स्वच्छ टॉयलेट्स आणि पार्किंगसह अनेक रेस्टॉरंट्स उपलब्ध आहेत. तीन, चिपळूण आणि पुढे. जर तुम्हाला अस्सल कोकणी फिश थाळी किंवा सोलकढी घ्यायची असेल तर चिपळूण आणि संगमेश्वरच्या आसपासची घरगुती खानावळ आजही तीच चव टिकवून आहेत. फक्त एक टीप, जिथे गर्दी जास्त तिथे जेवण ताजं, हे साधं गणित लक्षात ठेवा.
आताचा काळ बदलतोय. आपल्यातील अनेक जण आता इलेक्ट्रिक गाड्या ई व्ही घेऊन कोकणात जातात. पूर्वी भीती असायची की चार्जिंग संपलं तर काय? पण आता मुंबई गोवा हायवेवर, विशेषतः पेट्रोल पंपांवर टाटा पॉवर आणि इतर कंपन्यांचे फास्ट चार्जिंग स्टेशन सुरू झाले आहेत. माणगाव, खेड, चिपळूण आणि रत्नागिरीत हायवेला लागूनच चार्जिंग पॉइंट्स आहेत. त्यामुळे ई व्ही घेऊन जाणं आता रिस्की राहिलं नाही. पेट्रोल आणि सीएनजी बद्दल बोलायचं तर रत्नागिरी जिल्ह्यापर्यंत सीएनजीची उपलब्धता चांगली आहे. त्यामुळे इंधनाची चिंता करण्याची गरज नाही. फक्त घाटात शिरण्यापूर्वी टँक फुल करून घेणे केव्हाही शहाणपणाचे ठरते. आपल्या नवी मुंबईकरांसाठी आणि मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे अटल सेतू. तुम्ही विचार कराल, याचा मुंबई गोवा हायवेचा काय संबंध? तर खूप जवळचा संबंध आहे. अटल सेतूमुळे आता मुंबईहून येणाऱ्यांना वाशी पनवेलच्या ट्रॅफिकमध्ये अडकण्याची गरज नाही. तुम्ही शिवडीवरून थेट अटल सेतूने चिर्ले जंक्शनला उतरू शकता आणि तिथून जे एन पी टी मार्गे थेट पळस्पे फाट्याला या हायवेला मिळू शकता. भविष्यात तर विरार अलिबाग कॉरिडॉर सुद्धा याला जोडला जाईल. म्हणजेच काय, तर मुंबईतून बाहेर पडण्याचा वेळ जो एक ते दोन तास लागायचा तो आता पंधरा ते वीस मिनिटांवर आलाय. याचा थेट फायदा आपल्या कोकण ट्रिपचा वेळ वाचवण्यात होतोय.
व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की एन एच सहासष्ट वर काही ठिकाणी काम सुरू आहे.
हे पाहून जर कोणाला प्रश्न पडला असेल की मला या खड्ड्यांतून गाडी घालायचीच नाही, तर मग मी गावी जाऊ कसं? तर मंडळी, काळजी नको. तुमच्यासाठी मी घेऊन आलोय चार खात्रीशीर पर्यायी मार्ग. तुमचं गाव किंवा डेस्टिनेशन कोणतं आहे त्यानुसार तुम्ही यातला एक मार्ग निवडू शकता. एक, मुंबई पुणे कोल्हापूर गगनबावडा बा फोंडा. जर तुम्हाला कणकवली, वैभववाडी किंवा राजापूरच्या काही भागात जायचं असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि नॅशनल हायवे चार एन एच अडचाळीस वरून थेट कोल्हापूरपर्यंत सुसाट येऊ शकता. तिथून गगनबावडा किंवा फोंडा घाटातून खाली उतरलात की थेट कोकणात. रस्ता थोडा लांब पडेल, पण कोल्हापूरपर्यंतचा प्रवास अतिशय आरामदायक होतो. दोन, मुंबई पुणे कराड अणुस्कुरा राजापूर. सध्या कोकणात जाणाऱ्यांमध्ये हा मार्ग सर्वात जास्त लोकप्रिय आहे. जर तुम्हाला राजापूर, लांजा किंवा रत्नागिरीच्या दक्षिण भागात जायचं असेल तर कराडवरून मलकापूर मार्गे अणुस्कुरा घाटातून तुम्ही खाली उतरू शकता. अणुस्कुरा घाट सध्या खूप चांगल्या स्थितीत आहे आणि निसर्गरम्य आहे. कुंभार्ली घाटापेक्षा हा रस्ता अनेकांना सोयीचा वाटतोय.
तीन, मुंबई पुणे कोल्हापूर निपाणी आंबोली सावंतवाडी. हा पर्याय त्या लोकांसाठी आहे ज्यांना थेट सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला किंवा गोवा गाठायचं आहे. तुम्ही कोल्हापूरच्या पुढे जाऊन निपाणीवरून वळा आणि आजरा आंबोली मार्गे सावंतवाडीत उतरा. आंबोली घाटाचा निसर्ग आणि तिथला धबधबा पाहत तुमचा प्रवास होईल. रस्ता पूर्णपणे डांबरी आणि सुस्थितीत आहे, त्यामुळे फॅमिली सोबत असाल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. चार, मुंबई संगमेश्वर देवरुख साखरपा वाटूळ राजापूर लोकल बायपास. आणि आता सर्वात महत्त्वाचा चौथा मार्ग. हा मार्ग अशा लोकांसाठी आहे ज्यांना एन एच सहासष्ट सोडायचा नाहीये, पण फक्त लांजा आणि आसपासचा खराब रस्ता टाळायचा आहे. तुम्ही काय करू शकता? संगमेश्वर आल्यावर हायवे सोडून देवरुख साखरपा मार्गे आतल्या रस्त्यानं जा आणि पुढे वाटूळ किंवा राजापूरला पुन्हा हायवेला जॉईन व्हा. यामुळे काय होतं, जे हायवेवरचे मोठे खड्डे आणि डायव्हर्जन आहेत ते बायपास होतात. हा रस्ता थोडा वळणदार आहे, पण खड्डेमुक्त आहे, त्यामुळे गाडीचं नुकसान होत नाही आणि मनस्ताप वाचतो. तर मंडळी, हे होते चार पर्याय. वेळ वाचवायचा की गाडी जपायची हे ठरवून तुम्ही तुमचा मार्ग निवडा.
तर मंडळी, व्हिडिओ संपवताना पुन्हा एकदा आठवण करून देतो. स्क्रीनवर दिसणारे खड्डे पाहून घाबरून जाऊ नका आणि ऑडिओमध्ये ऐकलेली प्रगती पाहून गाफीलही राहू नका. मी तुम्हाला खराब रस्ता यासाठी दाखवला जेणेकरून तुम्हाला कळेल की ब्रेक कुठे लावायचा आहे आणि माहिती यासाठी दिली जेणेकरून तुम्हाला कळेल की प्रवास आता सुखकर होतोय. मुंबई गोवा हायवे आता बदलाच्या उंबरठ्यावर आहे. फक्त गरज आहे ती थोड्या संयमाची आणि शिस्तीची. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमचा हायवेवरचा अनुभव काय सांगतो हे खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही प्रामाणिक माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कोकणात जाणाऱ्या प्रत्येक ग्रुपवर शेअर करा. अशाच रिअल आणि ग्राउंड लेवल माहितीसाठी आपल्या सावंत फॅमिली स्टोरीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घेवा.